जे सरकारने जाहीर केलेलं आहे, जी मदत मदत म्हणण्यापेक्षा सहकार्य, आता मी मदत म्हणू शकत नाही याला, सहकार्य जे शासन सरकारने आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केले, प्र प्रत्येकाला एक रुपया सगळ्या शेतकऱ्याला त्या बाबतीमध्ये मदत ही निश्चित प्रकारे केली, राज्यातल्या आणि धाराशिव जिल्ह्यातल्या ही केली जाईल. मगाशी त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आपण धाराशिवमध्ये मी स्वतः धारा ज्यावेळेस पहिल्यांदा धाराशिवमध्ये मी स्वतः येऊन गेलो होतो, मी असं मी काय म्हणा राज्यामध्ये सगळीकडे जातो, त्यामुळे सगळीकडे मी मराठवाड्यात गेलो होतो, विदर्भात गेलो होतो, मी सगळीकडे फिरलेलो आहे. शेवटी आणि प्रत्येक पालकमंत्र्यावरती ती ती जबाबदारी होती. इथले पालकमंत्री आपले सरनाईक साहेब ते स्वतः इथं फिरले असतील, त्यामुळं त्यामुळं ते ब- त्या शेतकऱ्याची बिचारी चूक नाही, शेवटी जे जळतं त्याला कळतं. तर निश्चित शेतकरी आज अडचणीत आहे. शेतकऱ्याचं शंभर टक्के शे आहे अडचणीच्या शेतकऱ्याला थोडा आम्हा आमच्याकडून थोडा उशीर होतोय. उशीर म्हणजे आमच्याकडे पैशाची अडचण नाही, उशीर जो होतोय शेवटी कुठलाही कागद पूर्ण आला का माहिती पूर्ण आली तरच आम्ही ती मदत करू शकतो. पण आपल्या माध्यमातून मी राज्यातल्या बरोबर आणि धाराशिवच्या सगळ्या शेतकऱ्याला आश्वासित करतो, त्यांना संपूर्ण रक्कम ही नुकसान भरपाईची दिली जाईल. हे आता ऐका ना, साधारणतः सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे, सत्तर पंच्याहत्तर टक्के, दहावीस टक्के काम उभं राहिलं. पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर एक आठ ते दहा दिवसात शंभर टक्के शंभर टक्के शेतकरी अडचणीत आहे. शेतकरी अड- शेतकऱ्यांना आता मदत करणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीबद्दल उल्लेख होता, त्यामुळे शेतकरी विचारतात, शेतकऱ्यांचं दुःख आहे, शेतकरी शेतकरी माझा खूप अडचणीत आहे, मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून एक आश्वासित करतो, ही वेळ लवकरच येईल, लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये योग्य तो लवकरात लवकर निर्णय घेतील.